नमस्कार माता बहिणीनो, तर बघा या ठिकाणी बातमी आहे लाडकी बहीण संदर्भात सरकारचा सर्वात मोठा या ठिकाणी निर्णय. बघा या ठिकाणी लाडकी बहीण योजना कोणत्याही क्षणी खात्यात पैसे येणार. लाडक्या बहिणींचा फेब्रुवारीचा हप्ता का रखडला आहे? कारण आता समोर आले आहे का लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही, याची माहिती आपल्या चॅनलने खुली केली आहे. तर बघा या ठिकाणी लाडके बहीण योजनेचा हप्ता न येण्याचे कारणे. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळालेला आहे, परंतु या ठिकाणी लक्षात घ्या, लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळाला नाही. तर यामागे कारण आहे लाडकी बहीण योजनेत फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. तर या ठिकाणी बघा, काही तांत्रिक कारणांमुळे फेब्रुवारीचा हप्ता रखडलेला आहे. काही तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत, त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा रखडलेला आहे. म्हणजे की महिलांच्या अकाउंटवर हा हप्ता आलेला नाही. लाडकी बहीण योजनेचा हप्ता का रखडला आहे? तर बघा या ठिकाणी लाडकी बहीण योजना सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. जानेवारी महिन्यापर्यंत महिलांना पैसे मिळाले आहे, परंतु आता फेब्रुवारीचा महिना संपत आला असून महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे 1500 रुपये कधी येणार हा प्रश्न महिलांना सतावत आहे. तर बघा या ठिकाणी लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकांपूर्वी राबवण्यात आली आहे. फेब्रुवारी महिन्यात 8व्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. फेब्रुवारी महिना हा 28 दिवसांचा आहे. तर बघा या ठिकाणी आज 26 तारीख आहे, तरी अजून पैसे खात्यात जमा न झाल्याने अनेक प्रश्न विचारत जात आहे. अनेक कमेंट हे येत आहेत की हप्ता कधी येणार, त्यामुळे हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा या ठिकाणी लाडकी बहीण योजना पैसे लवकर येणार असल्याचे अजित पवारांनी सांगितले होते. मी लाडकी बहीण योजनेच्या चेकवर सही करून आलोय असाही अजितदादा पवार एका कार्यक्रमात सांगितले होते, परंतु तरीही अजून पैसे जमा झालेले नाहीत. दरम्यान आता यामागे कारण समोर आलेले आहे तांत्रिक अडचण. तर या तांत्रिक अडचणीमुळे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसा न जमा झाल्याचे सांगितले जात आहे.
त्यामुळे या तांत्रिक अडचणी दूर झाल्यानंतर लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर बघा, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता लवकरात लवकर हा येण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेचा जो काय हप्ता आहे हा मार्च महिन्यामध्ये येण्याची माहिती मिळाली आहे. म्हणजे की मार्च महिन्यामध्ये बघा, या ठिकाणी 1 मार्चपर्यंत हा हप्ता महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे, अशी माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. तर बघा, या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता न येण्याची अनेक कारणे आहेत. जसे की लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची पडताळणी सुरू आहे. या पडताळणीमुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता रखडलेला आहे. तो लवकरात लवकर मार्च महिन्यामध्ये महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे असल्याची माहिती मिळालेली आहे. तर बघा, ही होती न्यूज. तुम्हाला जर आपली माहिती आवडली असेल, जर आपल्या चॅनलपासून तुम्हाला काही माहिती मिळाली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.